मावळ मतदारसंघातला हा जो मावळचा जो भाग आहे तो पुन्हा एकदा मी सांगेन, जरी नाव हे मावळ मतदारसंघ असलं तरी पण त्यामध्ये उरण, पनवेल हा समुद्रकाठचा पट्टा पण आहे आणि वरचा पण आहे. मागच्या वर्षभरात मुंबईत आम्ही पाहिलं की जिथे जिथे गरिबांच्या वस्त्या आहेत, झोपडपट्ट्या आहेत, त्यांना एस आर ए किंवा क्लस्टर लावून विकसित केलं जातंय आणि त्यामध्ये त्यांची फसवणूक होते. या जागांना जमिनींचा अधिकार प्राप्त व्हावा म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंदोलन केलं आणि जिथे जो माणूस राहत असेल किंवा कसत असेल त्याला मालकी हक्क मिळावा, खास करून जे मागासवर्गीय गणले गेले, आता त्याला वंचित हा शब्द आला, त्याला मालकी अधिकार मिळावा आणि त्याला स्वयंविकासाचा अधिकार मिळावा, अशा प्रकारचा मुंबईतला प्रश्न आम्ही मागे घेतला. सरकारने अधिवेशनात त्याला मान्यता दिली की होय, मुंबईतले जे कोळीवाडे आहेत, माझी जी टोपी आहे ही कोळी टोपी आहे, मच्छीमार समाजाची टोपी आहे, आणि मुंबईत आम्ही गेली सत्तर वर्षे यापासून वंचित होतो जमिनीच्या अधिकारापासून. त्यानंतर आम्ही झोपडपट्ट्यांना कायदा लागू व्हावा आणि इथे सुद्धा आम्ही पाहिलं की जमिनींचा मुद्दा फार महत्वाचा आहे की झोपडपट्ट्यांना जर जमिनीचा अधिकार मिळाला तर त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळेल, प्रॉपर्टी कार्ड मिळाल त्यांना स्वयंविकासाचा अधिकार मिळेल. अशा प्रकारचा विषय आहे की वंचित समाजासाठी हा निर्णय अत्यंत महत्वाचा होईल. आणि त्याचप्रमाणे इथे अनेक उद्योगांसाठी जमिनी घेतल्या गेल्या, त्यांचं पुनर्वसन अजून प्रलंबित आहे, पुनर्वसन झालेलं नाही, किंवा त्या जमिनी कंपन्यांसाठी घेतल्या होत्या त्या जमिनींना आता भाव प्रचंड यायला लागला म्हणून जे उद्योजक आहेत ते कंपन्या बंद पाडतायत आणि त्या जमिनी चढ्या भावाने विकतायत. ही जमिनी देणाऱ्या लोकांची फसवणूक आहे आणि म्हणून या लोकांना हे जमिनीचे अधिकार देणं हा मुद्दा मला अत्यंत महत्वाचा वाटतो. मुंबईमध्ये हे काम मी केलेलं आहे आणि या पट्ट्यामध्ये अनेक काही केंद्रीय उद्योग आहेत. आमच्या उरणमध्ये नेव्ही आहे, ओएनजीसी आहे, जेएनपीटी नावाचं आंतरराष्ट्रीय बंदर आहे, की याची उलाढाल फार मोठी आहे मतदारसंघात आणि या उलाढालीवर इथल्या लोकांना प्रचंड मोठा रोजगार मिळू शकतो, आंतरराष्ट्रीय चलन मिळू शकतं. हे जे सगळे प्रश्न आहेत त्यांचे, हे प्रश्न जर लोकसभेत नीट मांडले गेले, नीट कायदे केले गेले तर निश्चितपणे या मावळ मतदारसंघा संघाला खूप चांगले दिवस येऊ शकतात असं माझं मत.
तुम्हालाच का मतदान केलं पाहिजे मावळच्या जनतेने?
मला यासाठी मतदान केलं पाहिजे. अधिक स्पष्ट सांगतो, डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधानाची रचना केली त्याच्यामध्ये महिलांना अधिकार देण्याचं काम मागच्या काळात बाकी होतं आणि म्हणून संविधानातला जर गाभा पाहिला तर महिलांना अधिकार दिले पाहिजेत अशी त्याची रचना आहे. ओबीसी, एससी, एसटी याला सुद्धा अधिकार भेटले पाहिजेत. तो सामाजिक न्याय आणि आर्थिक न्याय या दृष्टीने पाहिला तर जमिनी असतील, जागा असतील, रोजगार असतील, उद्योग असतील, यामध्ये हे लोक सगळे वंचित आहेत.
आणि आतापर्यंत ज्यांचं सरकार होतं त्यांना सत्तर वर्षामध्ये स्वतःच्या सत्तेच्या पलीकडे वंचितांना न्याय देण्याचा कधी विचार पण आला नाही. आणि त्याच्यामुळेच हे वंचितांचं जे आता आंदोलन सुरू झालंय, फार मोठं वादळ आलेलं आहे. आणि या वादळाने सिद्ध केलं की गुजरात पॅटर्न इथं मांडला गेला विकासाचा, पण त्या गुजरात पॅटर्नमध्ये सुद्धा वंचितांना किंवा मागासवर्गीयांना न्याय देण्याचा विषयच नव्हता किंवा सामाजिक न्याय याची खिल्ली उडवली गेली. आणि म्हणून वंचितांचं नेतृत्व मुंबईतला जो रायगडमधला कोकणातला जो प्रमुख समाज आहे आगरी कोळी आणि भंडारी, हाच मुंबईचा मालक असलेला माणूस जर या सत्तर वर्षात वंचित राहिला तर इथला आदिवासी असेल, धनगर असेल, एस सी एस टी असेल, याची अवस्था काय असेल? आणि म्हणूनच या निवडणुकीमध्ये या वंचितांचा प्रतिनिधी म्हणून मला मतदान करणं हा संविधानिक विषय आहे. जे जे जमीनदार लोक होते त्यांनी आता नेतृत्व केलं आणि त्यांनी शोषण केलं, हे या अठ्ठेचाळीस उमेदवारांनी सिद्ध केलं की आमचं शोषण झालं, आम्ही वंचित राहिलो म्हणून आम्ही उमेदवारी लढतोय. आम्हाला खासदार व्हायचं आहे, आम्हाला सत्ता पाहिजे, हा विषय सगळीकडेच आहे. पण विषय असा आहे की सत्तर वर्षात या देशामध्ये जी आमची सरकार होती, का सरकार इंग्रज आणि पोर्तुगीजांचं नव्हतं, ते सरकार आमचंच आहे. मग आमच्याच देशातल्या लोकांनी आम्हाला शोषित ठेवणं, वंचित ठेवणं हा जो विषय आहे, हा विषयाचं प्रतिनिधित्व मी करतो. म्हणून मावळ या मतदारसंघामध्ये वंचितांची संख्या मोठी आहे. इथे शेतकऱ्यांवर गोळीबार झालाय मावळमध्ये. आमच्याकडे जासईला सिडकोच्या वतीनं गोळीबार केला गेला, शेतकऱ्यांना मारलं गेलं जमिनी घेण्यासाठी, ठार केलं गेलं. हा प्रकार काय स्वातंत्र्यापूर्वीचा नाही, अलीकडचा आहे. आणि म्हणून हे सगळे जे लोक आहेत यांचा जो उद्रेक आहे, यांचा आक्रोश आहे, प्रचंड मोठा आहे. आणि म्हणून मला मतदान केलं पाहिजे असं मी मुद्दामून सांगायला एवढा प्रवास करून इथपर्यंत आलो. खरं म्हणजे आमच्या खालच्या भागाला अशा प्रकारचं प्रतिनिधित्व कधी मिळालं नव्हतं किंवा तिकडूचा तिकडचा माणूस इकडे वर आला नाही आणि इथल्या माणसांनी वंचित लोक आहेत हा विषयच घेतला नाही. आता परवा मी आमच्या एका चॅनलला सांगितलं की रेती हा फार मोठा उद्योग आमच्याकडे होता. तुम्ही गाणं पाहिलं असेल, काळा असो वा गोरा असो रेतीवाला नवरा पाहिजे, आमच्याकडचा तो विषय आहे. तर रेती हा तिथला मोठा उद्योग आहे. रेती जर काढली नाही बंदरातून तर बंदरं ब्लॉक होतात, रस्ते बंद होतात, खारं पाणी समर्थ बाजूला पसरतं. पण त्या रेतीवर निसर्गविरोधी म्हणून बंदी घातली गेली. पण दुसरीकडे दोन हजार एकरमध्ये मँग्रोव्ह मारून डोंगर फोडून विमानतळ होतोय, मग तिथे पर्यावरणाचा नाश होत नाही का? मग केंद्रामध्ये वंचितांचा विषय कधी मांडलाच नाही. मागचे जे खासदार आहेत त्यांनी ही बाजूच मांडली नाही. आणि म्हणून लोकांनी मला सांगितलं की राजाराम, मी फार खरं म्हणजे सामाजिक कार्यकर्ता आहे, की आपण हा विषय लोकसभेत न्यावा म्हणून सांगण्यासारखं खूप आहे. पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, दोन हजार आठ पासून मी सगळ्या प्रकल्पग्रस्तांसाठी लढतोय, त्याच्या व्हिडिओ क्लिप युट्यूबला पाहायला मिळतील. हे सगळे विषय वंचितांचे विषय म्हणून आपण मांडावेत आणि इथे मावळमध्ये हा बदल घडला पाहिजे, यासाठी मी प्रामाणिकपणे माझ्या सगळ्या लोकांना विनंती करायला गावोगाव चाललेलो आहे. आणि आपल्याला पण विनंती आहे की ही जनता आहे, ही मुकी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मूक नायक असं एका वृत्तपत्राला नाव दिलं होतं, कारण बोलता येत नाही आणि दहशत एवढी आहे राज्यकर्त्यांची की ते घाबरतात बोलायला. मी इथे आल्यापासून अनेक लोक मला येऊन भेटले की ज्यांच्यावर अन्याय अत्याचार झालेले आहेत आणि हे अन्याय अत्याचार सामाजिक दृष्टिकोनातून झालेले आहेत. आणि म्हणून ह्या सगळ्या प्रश्नांना उत्तर द्यायचं असेल तर लोकसभेत हा विषय गेला पाहिजे, म्हणून लोकांनी मला मतदान करावं अशी माझी विनंती आहे.
तुमच्या मतदारसंघात तुमची फाईट कोणावर आहे असं वाटतं तुम्हाला?
तसं पाहिलं तर दोन उमेदवार इथे आहेत, पार्थ पवार आहेत आणि श्रीरंग बारणे आहेत. पण हे दोन्ही उमेदवार हे महाराष्ट्रातले प्रस्थापित उमेदवार आहेत, प्रस्थापित राजकीय पक्ष आणि सत्ता ज्यांच्याकडे कायम आहे अशा लोकांचे आहेत. आणि मी वंचितांचा प्रतिनिधी आहे. मला वाटतं सत्तर वर्षातल्या निवडणुकीत ही कोळी टोपी वंचितांची पहिल्यांदा या निवडणुकीत दिसत असेल. कोणाला माहीत पण नसेल की बाबा अशा प्रकारचा समाज आहे. मुंबईमध्ये कोळी समाज या जमिनीचा दोन हजार वर्षापासून मालक आहे. तो जर वंचित असेल तर सगळ्या वंचितांचं प्रतिनिधित्व हे कोळी टोपी करते. त्यामुळे हा प्रश्न मी अनेक वेळा मांडलाय की हा आमच्या आमच्यावरचा अन्याय आहे आणि त्याला मिळणारा न्याय सिद्ध करण्याचा विषय आहे. हे दोन्ही उमेदवार आहेत. जर समाजाने प्रसार माध्यमातून चांगली चर्चा घडवून आणली तर निश्चितपणे स्पर्धेचा विषयच येत नाही. बारणे साहेब अगोदरच इथे खासदार आहेत आणि ते खासदार असताना एवढे अन्याय झाले त्यामुळे आता त्यांना द्यायचा विषयच नाही. आणि पार्थ पवार हे फारच नवीन आहे, खूपच नवीन आहे. म्हणजे एवढा सगळा परिसर आज मला फिरणं दमछाक होते. तर हे सगळे प्रश्न पाहिले तर वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्रात पर्याय नाही असं माझं म्हणणं आहे.
सपा बसपा युतीचे पण उमेदवार आता येणार आहेत रिंगणात. त्याचा कसं काय फटका बसेल?
येऊ द्या. हा,
त्याचा कसं काय फटका बसेल का आपल्याला?
मला असं वाटत नाही, कारण सांगतो तुम्हाला की आदरणीय प्रकाश आंबेडकर यांची परंपरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे आणि हीच परंपरा अनेक राजकीय पक्ष बाबासाहेबांचीच परंपरा, संविधानाची परंपरा घेऊन विषय करतायत. आता जनतेने एक निर्णय घेतलाय. माझ्याबरोबर अनेक मंडळी आहेत वेगवेगळ्या पक्षातली, त्यांनी स्वतःहून सांगितलं की वंचित समाजाच्या हक्कांचा विषय आहे, आमचा पक्ष कुठलाही असेल आम्ही जनतेसाठी आज एक झालेलो आहोत. हीच परिस्थिती आणखी आठ दिवसांनी प्रखर होणार आहे. अनेक राजकीय पक्ष फॉर्म भरतील, पण लोक त्यांना सांगतील तुम्ही फॉर्म भरलात तो मागे घ्या. का एक विषय करतोय, सगळ्यांना न्याय भेटला पाहिजे, आपापसामध्ये स्पर्धा नको. आणि हा विषय होणार आहे. राजकीय पक्षांचे नेते कुठलेही असतील पण लोक सांगतील त्यांना आता लोकांच्या हक्कांचा विषय होत आहे तर तुम्ही मागे घ्या. अशा प्रकारचा विषय ही काही दडपशाही नाही किंवा नेतृत्व नाकारण्याचा किंवा त्यांचा आवाज दाबण्याचा प्रश्न नाही. पण सगळ्यांनी मान्य केलंय की समाजाच्या हक्कांचा विषय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि ओबीसी ज्या पद्धतीने मांडतात तो खरोखर राष्ट्रीय विषय आहे, लोकसभेचा विषय आहे. अनेक वेळ चर्चा काय होते, गटारं साफ नाही केली, रस्ता नाही केला, हे छोटे विषय आहे. देशाचं धोरण जर निश्चित नसेल तर काय परिस्थिती होते ती आज आपण बघतोय. म्हणजे आज जी परिस्थिती आहे नोटबंदीनंतर जी मंदी आलेली आहे, तुम्ही चायनीज वाल्याला विचारा, अंडेवाल्याला विचारा धंदा प्रगती आहे का? प्रगती नाही. ही सत्य परिस्थिती आहे. जे कर्ज घेणारे उद्योजक आहेत त्यांना विचारा काय अवस्था आहे ती. जाहिरात तर टीव्हीवर खूप चांगली होती, प्रत्यक्षातली परिस्थिती अत्यंत बिकट आहे. मी स्वतः मच्छीमार आहे. आमच्या धंद्यामधली जी मंदी एवढी प्रचंड आहे की बोटी उभ्या आहेत, कुठलाही व्यापार चालत नाही. आणि ही परिस्थिती बदलायची असेल तर हे जे कोणी फॉर्म भरतायत, प्रत्येकाला संविधानाने अधिकार दिले, पण तो त्याचा अर्थ सुद्धा तेच होतो की ते सुद्धा वंचित आहेत आणि वंचित या शब्दाखाली आता सगळेजण एकत्र येतील असा माझा विश्वास आहे.
अ, सर, एच एल मैदान में प्रकाश अम्बेडकर साहब का जब सभा हो गया था, उन्होंने वहां पर कहा था कि कांग्रेस को हमने एक प्रपोजल रखा है कि आर एस एस को संविधान के और कायदे के दायरे में लेने के लिए और उन्होंने बताने के तो हम उनके साथ युति करेंगे। अभी आपकी युति तो हुई नहीं है, ठीक है, लेकिन आप लोगों ने क्या दायरा बनाया कि आर एस एस को आप संविधान के और कानून के दायरे में लेने का, वो आप पब्लिक आप बताइए।
आ, देखो साहब कि इस देश में जितनी भी संस्थाएं हैं उनका रजिस्ट्रेशन होता है. जैसे चैरिटी कमिश्नर के पास उसका रिकॉग्नाइजेशन होता है. जैसे हम पत्रकार लोग हैं, सब लोग हैं, वो कानून है लोकशाही का. आप कुछ भी काम करते हो, गाड़ी भी लेते हो तो उसका रजिस्ट्रेशन होना जरूरी है. उसको भारतीय संविधान के कानून में लाना जरूरी है. तो वैसा काम हम करेंगे, मुझे विश्वास है. लेकिन इसके लिए आपका जो प्रतिसाद है, लोगों ने ये सरकार, हमारी जो सरकार वंचित बहुजन आघाड़ी को चुन के देना चाहिए, तभी ये विषय स्पष्ट हो जाएगा.
सर, आपने कांग्रेस को पूछा था कि आप हमें बताएं, आप हमको पेपर पे दे, वैसे वंचित बहुजन आघाड़ी ने क्या फॉर्मूला बनाया पेपर के ऊपर, वो आप कब बताएंगे जनता को?
वो जो फॉर्मूला है उसमें संविधान की
कांग्रेस ने दिया नहीं, इसलिए आपने उनके साथ आघाड़ी नहीं किया, तो ये युति नहीं किया, तो अभी आपने क्या फॉर्मूला बनाया वो जनता को कब बताएंगे आप?
हमारा फॉर्मूला देखो कि इस देश में जितने कितने वंचित लोग हैं उनको उनको हमने उम्मीदवारी दी है. जो भी होगा वो सबको साथ लेके, जितने भी हमारे खासदार बनेंगे उसको उनको लेके हो जाएगा. और ये सब विषय है आदरणीय प्रकाश आंबेडकर ने बार बार रखा है, ओवैसी साहब बैरिस्टर है हमारे, उन्होंने रखा है. और संविधान का कानून सबको मालूम है, संविधान के दायरे में लेना मैंने संविधान के अनुसार चलना, इसमें और क्या है, मतलब अलग से कोई संविधान नहीं बनेगा, जो है उसके ऊपर उसके दायरे में हो जाएगा वो.
सर, अ, तुम्ही म्हणता तुमची लढाई प्रस्थापितांविरोधात आहे, पण तुमच्यावर पण असा आरोप केला जातो की अ, तुमची बी टीम आहे, भाजपची बी टीम आहे. यावर काय म्हणणं आहे तुमचं?
भाजपची बी टीम आहे याच्यावर मी युट्यूबला एक उत्तर दिलेलं आहे.
हा.
कसं आहे बघा, जे प्रस्थापित असतात ते प्रस्थापितांना नेहमी असं वाटतं की जो उपेक्षित आहे, वंचित आहे, त्यांनी चांगला शर्ट जरी घातला तर तो आम्हीच दिला असं प्रस्थापित बोलतात. ही भारताची परंपरा आहे. त्यांनी कधीही खालून वर प्रगती करणाऱ्या माणसाला सन्मान दिला नाही. आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, हे संविधान जगात विख्यात आहे, पण भारतातले काही लोक म्हणतात की नाही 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 बाळा बाबासाहेबांनी नाही लिहिलं, ती कॉपी केली अमक्याची. ही जी वृत्ती मनोवृत्ती आहे ना दुसऱ्याला कमी लेखण्याची, तीच ती वृत्ती आहे. बी टीम असण्याचा प्रश्नच नाही. अहो आम्ही स्वतंत्रपणे लढायला लागलोय. आम्ही बोलताना कुठलंही जे जे आमच्यावर अन्याय अत्याचार होतात त्यामध्ये कुठेही थांबत नाही, कोणालाही सांभाळून घेतलं असं कुठे दिसतंय का सांगा आम्हाला? आम्ही कोणाला नाही सोडत. पण ही जी वृत्ती आहे भारतातली की आज भारतामध्ये परिवर्तन होतंय, सत्ताधाऱ्याकडून सत्ता झोपडीमध्ये चालली आणि झोपडीतली माणसं बोलायला लागली. मी साध्या भाषेत सांगेन की मागासवर्गीय जो पंच्याऐंशी टक्के भारत आहे, ज्यामध्ये फिफ्टी पर्सेंट पन्नास पर्सेंट स्त्रिया आहेत, त्या सगळ्या बोलायला लागल्या की आता आम्हाला या देशाची सत्ता घ्यायची आहे, आम्ही देशाची सत्ता घेणार. मागासवर्गीय या देशामध्ये सत्ताधारी होऊ शकतो, एकलव्य हा राज्यकर्ता होऊ शकतो, शंभूक हा राज्यकर्ता होऊ शकतो, हुशार होऊ शकतो. हे देशाला पूर्वीपासून मान्य नव्हतं. म्हणून आम्ही बसलेले सगळे उपेक्षित लोक आहोत. हे आज सत्ता घ्यायला लागले तर लोक म्हणतात बी टीम आहे. का बी टीम आहे आमची? आमची या ह्या हे जे जे सत्ताधारी आहेत त्यांच्यापेक्षा वेगळ्या विचार आहेत. किंबहुना भारतीय संविधान कोलून प्यायलेले लोक आहेत, समतेचे लोक आहेत, करुणा असलेले लोक आहेत, सामाजिक न्याय असलेले लोक आहेत आणि यांच्या प्रगतीचं खरं म्हणजे देशाने स्वागत केलं पाहिजे. जे कोणी बोलतात ना बी टीम वगैरे आहे, हे दडपण्याचा प्रयत्न करतात, कमी लेखण्याचा प्रयत्न करतायत या वंचितांच्या न्याय हक्कांना.
आताकालचे प्रश्न काय महत्वाचे मावळ मतदारसंघ, तुम्ही प्रश्न सांगा आम्हाला की जे सुटले गेलेले नाहीत, त्याच्यामुळे तुमची उमेदवारी तुम्हाला आवश्यक वाटत आहे.
तुम्हाला सांगतो बघा, आम्ही वंचित आहोत. प्रश्न तुम्हाला
नाही, मावळ मतदारसंघाचे.
मावळ मतदारसंघात मावळ मतदारसंघात जेवढे सगळे वंचित आहेत, आम्ही सगळे वंचित समाज आहोत, त्यांचे प्रत्येकाचे प्रश्न घरांचे आहेत, शिक्षणाचे आहेत, आरक्षणाचे आहेत. शिक्षणाचं खाजगीकरण होत आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की आपल्याकडे जेवढा पैसा आहे सरकारकडे त्यातला दहा टक्के पैसा आम्ही शिक्षणावर खर्च करू आणि शिक्षण हे पालकांचं कर्तव्य न राहता सरकारचं होईल, अशा प्रकारचा फार मोठा निर्णय आम्ही घेतो. ज्यांच्याकडे जमीनच नाही, सातबाराच नाही, घराचा पत्ताच नाही, म्हणजे भाड्याने राहतात, त्यांना लोन मिळत नाही, त्यांना कर्ज देण्याची सुविधा आम्ही निर्माण करू. अशा प्रकारचे हे दोन मुद्दे महत्वाचे आहेत. आणि प्रकल्पग्रस्त असतील, शेतकरी असतील, यांच्या न्यायाचा विषय आहे. खरं म्हणजे या देशामध्ये जो भूमिहीन शेतकरी होता, बाबासाहेब आंबेडकरांच्या कुळ कायद्याने जमिनीचा मालक झाला होता, अल्पभूधारक होता, तो भूमिहीन होत चाललाय, उद्ध्वस्त होत चाललाय. आणि ज्या शेतकऱ्यांची शंभर एकर जागा होती त्यांची हजार एकर होत चाललेली आहे.
हे जे विषय आहेत हे वंचितांचे विषय आम्ही घेणार. त्यात खास करून आदिवासी असतील, आदिवासींवर जो अन्याय झालाय, त्यांचा जंगल हक्क आहे, मच्छीमारांचा समुद्राचा हक्क आहे. समुद्रावर मच्छीमारांना वंचित केलं जातं आणि लोक सांगतात की समुद्र तुमचा नाही. इंग्रजांनी पोर्तुगीजांनी लिहून ठेवलेलं आहे की चार नॉटिकल पाच नॉटिकल मैल हा समुद्र तुमचा आहे, पण हे कायदे मानायला हे सरकार तयार नाही. नवी मुंबई विमानतळामध्ये सगळा मच्छीमार बांधव उद्ध्वस्त झाला, एक रुपया त्यांना पुनर्वसन मिळत नाही. हे सगळे विषय घेऊन आम्ही इथे आलो. खरं म्हणजे पत्रकार परिषदेचा वेळ आपल्याला कमी पडेल, आपल्याला दिवसभर इथे पत्रकार परिषद ठेवायला लागेल, एवढे मुद्दे आहेत. पत्रकार बांधवांना विनंती आहे, या निवडणुकीच्या काळात आपण चार पाच पत्रकार परिषदा घेऊ, कारण ह्या भागामध्ये मी आता फिरायला लागलोय आणि जिथे जिथे जातोय तिथे नवीन नवीन प्रश्न येत आहेत. त्यामध्ये शिक्षणाचा प्रश्न फार मोठा आहे, कामगारांचा प्रश्न फार मोठा आहे, बेरोजगारी बेरोजगारी वाढते. एच एल कंपनीचा मुद्दा मगाशी मी सांगितला की त्या आमच्याकडे पण हा नवी मुंबईत बेलापूर पट्टीमध्ये प्रश्न आला की बेलापूर पट्टीतल्या जमिनी आम्ही तिथल्या आगरी कोळी भूमिपुत्रांनी एमआयडीसीला दिल्या. त्यावेळी एमआयडीसीने म्हटलं की आम्ही तुम्हाला नोकऱ्या देऊ. आज जमिनीला दोन कोटी रुपये गुंठा आल्यानंतर कंपनी मालकांनी कंपन्या बंद केल्या आणि जमिनी विकायला काढल्या. हाच प्रकार इथे पण आहे. त्याच्या पाठीमागचं अर्थशास्त्र आहे की जमिनीला भाव जास्त आहे, प्रोडक्शन जितकं कंपनीचं त्यापेक्षा भाव जास्त येतो, मग ही जमीन विकायची आणि कुठल्या तरी ग्रामीण भागात पुन्हा शेतकऱ्यांना फसवायचं, सरकारच्या माध्यमातून भूसंपादन घ्यायचं. हा जो प्रकार आहे तो आपण आम्ही थांबवू. आणि छोटे छोटे उद्योग आहेत, त्या उद्योगांना सगळ्या प्रकारच्या सवलती देणं, कर्ज देणं. आमचे जे बारा बलुतेदार लोक आहेत त्यांचा उद्योग कसा नव्याने उभा राहील. आज मिठाचा धंदा हा पूर्वी आमच्या आगरी कोळी समाजाकडे होता, पण त्या टाटाने यायची गरजच नव्हती मोठ्या मोठ्या उद्योग उद्योगपतींना. तर टाटा आले आणि उद्ध्वस्त कोण झाले? आमचे लोक. चपलांचा धंदा कोणाचा होता? आमचा होता, वंचित समाजाचा होता. त्यामध्ये बाटा आला. काय गरज आहे तुमच्या करोडपती? तुम्ही बनवा ना राफेल विमान विमानं बनवा, मोठे मोठे अग्निबाण बनवा, जी देशाला गरजेचं आहे, संशोधन करा नवीन. पण गरिबाचे धंदे घ्यायला तुम्ही काय येता? भारतामधला सामाजिक न्यायाचा विषय अनेक लोक दुर्लक्षित होते. ते म्हणत की जातीभेद संपलेला आहे, फ्लायओव्हर होत आहे, टॉवर होत आहे, आता कुठे राहिला जातीभेद? पण आता सगळ्यात जातीभेद आहे. बाळासाहेब आंबेडकरांसारखा एक विद्वान आणि संघटन कुशल नेता निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीस उमेदवार उभा करतो तर त्याला बी टीम म्हणणारे लोक म्हणजे काय? मनुस्मृती आहे, दुसरं काय? चांगल्या भाषेत मनुस्मृतीच तुम्ही सांगताय की तुम्ही नेतृत्व करू शकत नाही, आम्हीच तुम्हाला पैसे दिलेत, आम्हीच तुम्हाला हे दिले, याला काय अर्थ आहे?
सर, गेली दहा वर्ष शिवसेनेचा खासदार आहे मावळ लोकसभा मतदारसंघात आणि मावळ लोकसभा मतदारसंघ तयार होऊन गेली दहाच वर्ष झाले. तर दहा वर्षात शिवसेने शिवसेनेचा जो विद्यमान खासदार होता गेली दहा वर्ष,
बसा बसा बसून बसून बोला सर.
हा
त्याच्याकडून नक्की काय कमी पडलं आणि तुम्हाला का मतदान करावं आता लोकांनी, असं का वाटतं तुम्हाला?
बघा, मावळ ही जी निवडणूक आहे ती नेहमी मावळमध्ये गाजलेली आहे. उमेदवार सगळे इकडचे आहेत.